आजही महाराष्ट्रामध्ये नंबर एक चा ऍडव्हान्स हा गेल्या वर्षीच्या गणित हंगामाच्या उसाला हा माळेगावने दिलेला आहे तेहतीसशे बत्तीस रुपये माळेगावचा माझ्या माहितीप्रमाणे एफ आर पी आपली एफ आर पी एकतीसशे पंचवीस आहे ना एकतीसशे तीन हजार एकशे पंचवीस रुपये आपली एफ आर पी एफ आर पीच्या वर भाव द्यायचा नीट ऐका एफ आर पीच्या वर भाव द्यायचा म्हटलं तर मागे जसं गृहमंत्री अमित शहा साहेबांनी आपल्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा माफ केला त्याच्यात सगळ्यात जास्त फायदा माळेगाव कारखान्याला झाला आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की इथून पुढं पण एफ आर पीच्या वर भाव द्यायचा असेल नीट ऐका का गुनवडीकारांनो डोर्लेवाडी तर तुम्हाला संचालक बोर्डाला साखर आयुक्ताला विचारावं लागेल साखर आयुक्तांनी सी एला सांगून त्यांची बॅलन्स शीट तपासायची त्यांच्याकडे तेवढे ते अधिकचे पैसे एफ आर पीपेक्षा देणं शक्य आहे का तेवढे उपलब्ध आहे का हे तपासायचं कारण बरेच कारखाने किंवा तिथलं बोर्ड निवडणुका वगैरे जवळ आल्यानंतर वारेवार भाव देतात कर्ज काढून भाव देतात आणि पुढचं मग नुकसान करतात त्याच्यामुळं आता तीन हजार एकशे पंचवीसच्या पुढं एफ आर पीपेक्षा जास्तीचा दर आता तर दिलेला आहे कारण तेहतीसशे बत्तीस रुपये त्याच्यामुळं दोनशे वर काही दोनशे सात दोनशे सात रुपये राहुल जास्त आपण दिलेले ते केशवरावांनी साखर आयुक्तची परवानगी घेतली साखर ऐकून बँकेला विचारलं की ह्यांना तेवढे पैसे उपलब्ध होतात का बँकेने सांगितलं होतात आणि मग तुमच्या अकाउंटला दोनशे रुपयांनी खोडकी बिल म्हणून पैसे जमा झाले ही वस्तुस्थिती आहे तरी विरोधक म्हणजे आम्ही रुलिंग पार्टीमध्ये म्हणून मी त्यांना विरोधक म्हणतो तरी विरोधी पक्षाच्या पॅनलचे प्रमुख काय सांगतात की कारखान्यावर भरमसाठ कर्ज आहे भरमसाठ कर्ज नाही असतं तर हे दोनशे रुपये तुम्हाला मिळालेच नसते साखर आयुक्तांनी परवानगी दिली नसते उलट आता दोनशे एकोणतीस कोटी रुपये यांच्याकडे शिल्लक असणाऱ्या साखरेवर कर्ज आहे मात्र साखरेचा स्टॉक दोनशे एकोणसत्तर कोटी रुपयाचा आहे म्हणजे चाळीस कोटी रुपये त्याच्यातनं जास्त निघणार आहेत ते नंतर विक्री जशी केंद्र सरकार परवानगी देतं कोटा आहे बापूंना विचारा तुम्ही केशरावांना विचारा तुम्ही पृथ्वीराज सॉरी प्रशांत माग चेअरमन होता त्याला विचारा विश्वनाथ भाऊ चेअरमन होते त्यांना विचारा कुणालाही विचारा किंवा भारत पाटील डायरेक्टर होते तुम्हाला होता ह्या सगळ्यांना कोणाला विचार तुमच्यातले पण काही व्हाईस चेअरमन समोर बसलेत राजेंद्र त्यामुळं हे सगळं करत असताना ते पैसे आपले उपलब्ध झाल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत म्हणून कुठेही आपल्या कारखान्याला आपण कर्जाच्या झाईत लोटलेलं नाही आर्थिक बाबतीत सक्षम आहे महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक अग्रगण्य संस्था आहे दादा शुगर इन्स्टिट्यूट जिला बी एस आय म्हटलं जातं ती आपल्या महाराष्ट्रात अभ्यास करते की कुठला कारखान्याचं आर्थिक शिस्त आहे आर्थिक नियोजन आहे उत्कृष्ट आहे दोनशे कारखाने मध्ये त्यांनी पारितोषिक कोणाला दिलं दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याला उत्कृष्ट आर्थिक नियोजन व्यवस्थापन नियोजन व्यवस्थापन म्हणून पुरस्कार मिळाला याचा अर्थ बाळासाहेब कार का, तो कारखाना उत्तम आहे म्हणून पुरस्कार मिळाला तिथे काय हा इतरांच्या तुलनेत इतरांच्या तुलनेत टनाला दोनशे चौतीस रुपये खर्च कमी केला मी का तुम्हाला हे सांग सांगतोय की हे मला काही काही भाषणं त्यांची ऐकायला मिळाली ऐकायला म्हणजे कुणी मला राहुलने सांगितलं की दादा अशा अशा बोलतात काही वाटते तसं बोलतात आता सांगितलं अकरा कोटी काहीतरी रुपयाची साखर भिजली म्हणते मी कारखान्यावर परवा होतो एम डीला विचारलं एम डी म्हणले अजिबात तसं झालं नाही आता उनवडीला येऊन किंवा डोलेवाडी येऊन भाषण केलं भिजली साहित्य की म्हणायचं चला अण्णा गाडीत बसान चला बरं कारखान्यावर कुठल्या कारखान्याची भिजली कळवू त्या तरी आम्हाला कुठलं गोडाऊन काय झालं बघू तरी आता काय झालं त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली काही पण सांगायला लागले त्याच्यामध्ये एक जण म्हणाले की अजित पवारनी तर सांगितलेलं होतं की पी डी सी सी बँकेचा मी राजीनामा दिला कारण मला वेळ देता येत नाही आणि मी आता सहकारात कुठेही डायरेक्टर होणार नाही मी म्हणलो ना माझ्या व्यापामुळं मी एखाद्या संस्थेत डायरेक्टर झालो आणि त्या संस्थेच्या चेअरमननी काही गोष्ट चुकीची केली तर अख्खं संचालक बोर्ड जबाबदार धरलं जातं आणि आम्हाला नोटिसा येतात एम एस सी बँकेमध्ये मी त्या नोटिसाची उत्तर देऊ देऊ दमलो सगळ्या आमच्या इन्क्वायरी झाल्या सगळं काही झालं त्याच्यामुळे मंडळ पण मुंबईत बसणार आणि तिथं काही जर झालं तर केवढ्यात थेट म्हणून मी राजीनामा दिला मला डायरेक्टर राहायचं नव्हतं पण मी डायरेक्टर होणार नाही म्हणलं होतं मी चेअरमन होणार नाही म्हटलं नव्हतं मी आता डायरेक्टर व्हायला उभं राहिलो नाही मी चेअरमन व्हायला उभं राहिलो चेअरमनच्या हातात जसं बापूंच्या हातात सगळ्या गोष्टी छत्रपतीच्या आहेत अजेंडा काढणं विषय घेणं विषय मंजूर करणं आता बापूंची कामाची पद्धत मला माहिती आहे त्याच्यामुळं ते सगळं नियमानी करणार तीच गोष्ट माझ्या बाबतीत घडणार आहे मी जर सगळं नियमानी करणार असेल मीच चेअरमन आहे मीच माझी सही आहे त्याच्यामुळं तिथं माझ्यावर कुठलंही नोटीस लागण्याचं कारणच नाही आणि म्हणून ते जे काही सांगतात रणजितला निवडून दिलं अमकं केलं तमक केलं अरे बाबा मी डायरेक्टर होणार नाही चेअरमन होणार नाही असं मी कधी म्हटलं त्याचाही त्यांना राग अरे एवढा ह्याचा उपमुख्यमंत्री कशाला इथे चेअरमन व्हायचं उपमुख्यमंत्र्याला चेअरमन व्हायला की त्याच्या पोटात आहे जर मला माझ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या एकोणीस हजार सातशे पन्नास सभासदांच्या लाख सवा लाख लोकांचं वैभव ह्याच्यामध्ये भर घालायची असेल तर त्याच्यामध्ये काय अडचण आहे ज्यांना काय त्रास होतो आणि मी आत्ताच मळतला सांगितलं की मी कधीतरी तुमच्यातले कुणी प्रशांत वगैरे तिकडे आलेले माळ दौन किंवा अंबालीकरा येऊन स चक्कर मारतो कारखाना कसा असतो प्लॅनिंग कसं असतं पर्यावरणाचा विचार कसा करायचा असतो अधिकारी कर्मचाऱ्यांना कशा सुविधा द्यायच्या असतात सभासदांना कशा पद्धतीनं वावरून द्यायची असते ह्या सगळ्या गोष्टी तिथं इतकं बारकाईनं मी केलेलं आहे स्वच्छता टापटीपणा नीटनिटकेपणा सगळं काय त्याच्यातून पण एक वातावरण स्फूर्तीदायक होतं काम करायला कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना देखील हुरूप येतो आणि त्यामुळं मी ठरवलेलं आहे की उद्याच्या माझ्या गुनोडी डोरलेवाडी झारगडवाडी ह्या सगळ्या माझ्या मतदारांनी निळकंठक पॅनल श्री निळकंठेश्वर पॅनलच्या कपबशी या चिन्हावर शिक्का मार पहिल्यांदा तुम्हाला तीन मतपत्रिका मिळणार आहेत एक नंबर नम, गट नंबर एक दोन तीन त्याच्यामध्ये जेवढी जा काही मतपत्रिका लांब असेल त्याच्या तीनच खुणा शोधायचे आहेत कपशी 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 त्यालाच शिक्का मारायचा आणि त्यात प्रत्येक मतपत्रिकेवर तीन तीन पथकपशा असतील तिथं शिक्के मारून त्या मतपत्रिका टाकायच्या नंतर तुम्हाला चार मतपत्रिका मिळतील चार नंबर गट पाच नंबर गट सहा नंबर गट महिला गट त्याच्यात तुम्हाला दोन दोनच शिक्के मारायचे यादी मोठी आहे पण शिक्के दोन दोनच मारायचे त्या मतपत्रिका पेटीत चार टाकायच्या आणि पुन्हा तुम्हाला तीन मतपत्रिका मिळणार आहे त्याला एकच शिक्का मारायचा आहे त्याच्यामध्ये एन टीची आहे ची आहे एस सी एस टीची आहे पॅनल टू पॅनल माझे हात जोडून विनंती आहे तुम्ही छत्रपतीला पण बहुतेकांनी पॅनल टू पॅनल या तिन्ही गावांनी तर मतदान केलेलं आहे तसं कृपा करून करा मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये उच्चांकी उद्याच्या काळात पाच वर्ष भाव देईन मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी शब्दाचा पक्का आहे मी तिथं आर्थिक शिस्त ह्यांनी लावलेलीच आहे पण त्याच्यात आणखी काटेकोरपणे तिथं काम करी मी बापूंच्या सारखं कारखान्याची गाडी वापरणार नाही पेट्रोल डिझेल कारखान्याला टाकणार नाही कारखान्याचा कार ड्रायव्हर घेणार नाही कारखान्यामध्ये ते म्हणतात बघा आता हे गेस्ट हाऊस बंद करायला चालले मी गेस्ट हाऊस बंद केला करा असं मी कधीच म्हणलं नाही राजेंद्र मी म्हणालो की कारखान्यावर येणाऱ्यांना पाणी आणि चहाचा कप मिळेल चहा मिळेल ते आपलं संस्कृती आहे परंपरा आहे तुम्ही मालक आहात कारखान्याचे सभासद मालक आहात मालक आल्यानंतर तुमचं आदर इथं देऊन तुम्हाला चहा देणारच आणि कारखाना चालू असेल तर उसाचा रस पाहिजे असेल तर ऊसाचा रस देणार पण बाकीचा खर्च सगळा मी बंद करणार कुठलंही बिल हे काही डायरेक्टर सर खर्ची पडणार नाही कारखान्यामध्ये कुठल्याही हो परिस्थितीमध्ये तिथं कुठं हॉटेलला राहिलेत त्याला राहिलेत काही गरज नाही काम सगळी व्यवस्थित होती अजित पवार कारखान्याचे चेअरमन म्हटल्यानंतर साखर आयुक्त कागद वाचेल आणि नियमाने असेल तर, ने ने तर लगेच सही करेल बँक देखील बॅलन्सशीट बघेल प्लस पुणे नेटवर्क का प्लस हे बघेल पैसे देतील आणि आपलं व्यवस्थितच सगळ्या गोष्टी काम झिरो डिस्चार्जच्या करता आम्ही प्रयत्न करणार आणि मी ठरवलेलं आहे की तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद साथ पाठिंबा आम्हाला एकवीस लोकांना द्यावा त्याच्यातून माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा परिसर इतका सुंदर बनवतो म्हणजे विशेषतः माळेगाव शिवनगर आणि माळेगाव म्हणजे नगरपंचायत हे इतकं चांगल्या योजना आणतो आतापर्यंत आत्तापर्यंत त्यांना साडेतीनशे कोटी रुपये दिले जर मी चार वर्षात साडेतीनशे कोटी रुपये देऊ शकतो तर पाच वर्षात पाचशे कोटी रुपये दिले आणि जसं बारामतीला फिरताना तुम्हाला बिगवड रोड तुमचा कॅनलचा रोड तुमचा बॅक बॅकसाईडचं गार्डन तिकडं आपला मोठं स्टोरेज टँक आहे तिथं जी मुलं मुली खेळतात वयस्कर लोक बसतात गप्पा टप्पा मारतात अशा प्रकारे त्याच्यामध्ये जे जे करता येईल तिथला जो फाटा गेलेला आहे बाळासाहेबांनी त्यांच्या कारखान्यान बाळासाहेबांचा आहे त्याच्यामधनं खूप छान करून देईल आणि हे करताना नीट ऐका गुनवडी डोरलेवाडी जागडवली कारखान्याचा कार एक पैसा खर्च करणार नाही तुम्ही बाळांना मग काय करणार मी राज्य सरकार केंद्र सरकार डी सी आमदार निधी सी एस आर हे जे काही आहे याच्यातून पैसे उभे करणार आणि खर्च करणार आणि जे कारखान्यात आतमध्ये मी म्हणजे आत्ताच तुम्ही जाऊन फोटो काढाल नंतर मला चेअरमन केल्यावर वर्षाने तिथला फोटो काढा इतकं सुंदर मी परवा बागा केशोरानं विचारा मी तिथं दर्शन घ्यायला पुण्यश्लोक आहिले देवा हार घालायला पुत अर्ध पुतळ्याला आणि गेलो माझं इतकं बारीक लक्ष होतं तिथं दोन झाडं मोठी वटलेली वा, होती मी म्हटलं वटलेली झाडं ठेवायची नाही काढून टाकायची राजन सांगितले नाही फार बारीक माझी नजर एवढी बारीक आहे की माझी बायको म्हणते कुठ याची ह्याची नजर इतकी बारीक <laughs> <laughs> त्याच्यामुळं मला आवड आहे माझी पॅशन आहे मला आवड आहे हे आता केशवरावांना पण आवड आहे त्यांनी पण ते पवई माळ वगैरे भागामध्ये चांगलं केलं पण मी देशात फिरतो परदेशात जातो वेगवेगळ्या जिल्ह्यात जातो प्लॅनिंगचा मिनिस्टर असल्यामुळं माझ्याकडं डी पी डी सीच्या सगळे मी ज्यावेळेस त्यांना पैसे देत असतो वर्षाच्या वर्षाला त्यावेळेस तुम्ही नाविन्यपूर्णामध्ये काय केलं आहे टुरिझमच्याकरता काय केलं आहे अशा सगळ्या गोष्टी माझ्या नजरेखालनं जात असतात आणि त्याच्यातून मला स्फूर्ती मिळती प्रेरणा मिळती आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचं काम आहे या सगळ्याचा आपल्याला फायदा घ्यायचा का नाही घ्यायचा काही जण सांगतील की माझी शेवटची निवडणूक अहो गेल्या किती निवडणूक आता शेवटची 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 चालले पण पर... त्यांना आता स्मरण व्हायला लागलेले नानांच्याच निरावाकसमध्ये ते बोलत असताना त्यांनी सांगितलं केशवराव जगतापांनी किंवा माळेगाव कारखान्यांनी एकशे अकरा कोटी रुपयांचे बेरिंग घेतले स्टो एकशे अकरा कोटी त्याच्यात एक जण म्हणला कानात अण्णा एकशे अकरा कोटी नाही एक कोटी अकरा लाख एक कोटी अकरा लाख तुला काय कळत का नाही का बस पुन्हा सांगितलं एकशे अकरा कोटी बेरिंग घेतले हे वय झाल्यानंतर बऱ्याचदा विस्मरण होतं हे नैसर्गिक आहे हे मी उद्या माझही ते पर्यंत जगतो का नाही कोणाला माहिती पण जोपर्यंत जर, जर पंच्याऐंशी पर्यंत जगलो तर माझंही विस्मरण होणार आहे हे नैसर्गिक आहे तुम्ही विचार करा की तुमच्या पुढे बोलत असणाऱ्या दर्धाकट माणसाच्या हातात कारखान्याची सूत्र द्यायची आणि तुमच्या मुलाबाळांचं पुढच्या पिढीचं भलं करून घ्यायचं आणि कारखान्याची जेवढी बचत करता येईल जेवढी काटकसर करता येईल म्हणजे मी तर पृथ्वीराज बापूचे पैसेच लावणार आहे तुम्ही जास्त काटकसर करताय का मी की जास्त काटकसर करतोय आणि त्या दादालाही म्हणणार आहे बघू तू पण किती काटकसर करतोय स्पर्धा निकोप असली पाहिजे हे काय म्हणतात ह्या कारखान्याचं खाजगीकरण करणार मग अजित पवार तो कारखानाच घेणार अरे पट्या ह्या <laughs> जे काय पडपडतोय काय सांगतोय ते काय ते शिक्षण संस्था म्हणले विद्याप्रतिष्ठान जोडणार मी मागेही पहिल्या सभेत सा सांगितलं की मी उलट कृषीहून शिक्षण संस्थेला पन्नास कोटी खर्च केले आणि अजून पन्नास कोटी घालतोय त्या प्रफुल्ल तावरे आणि त्या सुभाष चोमाणीला विचारा आणि जाताना पण मोरगाव रोडनी पहिली संस्था कशी होती ना आता एक गॅ एंट्री गेट ते कंपाऊंड बोर्ड आय टी इंग्लिश मिडियम होस्टेल तिथं मराठी मिडियम अजून वेगवेगळ्या गोष्टी करतोय रस्ते लाईट तिथं ब्रीज पुणे जिल्हा शिक्षण संस्था मी ताब्यात घेतली तेव्हा काय अवस्था होती आणि आता काय अवस्था आहे अजूनही करायचं आहे आम्हाला करणं कधी थांबत नसतं परवा डोर्लेवाडी त्यांनी पण मला सांगितलं काहीतरी तिथल्या शाळेचा प्रश्न आलाच बापू एकदा माझ्या डोर्लेवाडीच्या लोकांशी बाळासाहेब तुम्ही पण सगळे जरा जरा बसा आणि मासा तुम्ही सगळ्यांनी बसून काय डोरलेवाडीकरांचं म्हणणं आहे कशामध्ये ते थांबलं आहे मधी साहेब म्हणले होते की मी पैसे देतो त्याच्यामध्ये कशामुळं थांबलं ते कदाचित प्रशांत नाही थोडं बहुत माहिती असेल